त्याचं कारण असं आहे की या तालुक्यातल्या सामान्य माणसानं, जनतेनं निर्णय केलेला आहे की आता ह्या तालुक्यामध्ये आपण थांबायचं नाही, बदल हा शंभर टक्के होणार आहे. याबद्दल आता कुणाच्याही मनात वेगळा विचार असण्याची काय आवश्यकता नाही. आता राहिला प्रश्न उद्याची निवडणूक आपण लढवायची कशी, बरोबर आहे का नाही? ते काय तुमच्या भावना ऐकून घेतल्या, महाराजांनी त्यांचं मत मांडलं, अध्यक्षांनी त्यांचं मत मांडलं. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे. शेवटी ही चर्चा आहे आणि आपण सर्वजण आपले नेते कैलासवासी भाऊंच्या संस्कारामध्ये वाढलेले कार्यकर्ते आहोत. गोलम साहेब यांच्या संस्कारामध्ये आपण वाढलेले कार्यकर्ते आहोत. या परिसरामध्ये शहाजी बापू आणि त्यांच्या काळातली जी टीम होती त्यांच्याबरोबर काम करणारे असंख्य कार्यकर्ते होते, त्यांच्याबरोबर आपण वाढलेले कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून आपल्यावर काय संस्कार आहेत आणि म्हणून आज आपण डॉक्टर आजबे म्हणाले आमचे समाजभूषण, ती गोष्ट खरी आहे की शेवटी या इंदापूर तालुक्याच्या राजकारणाची वैचारिक बैठक वेगळी आहे, ही इतर तालुक्यासारखं नाहीये. हा तालुका आज विचार करा, दहा वर्षाचा इतिहास काढून बघा, दहा वर्ष म्हणजे काय लहान काळ नाहीये. दहा वर्ष आज आपण कुठल्याही वैधानिक पदावर नसताना सुद्धा मला मनापासून अभिमान आहे. मी तर असं म्हणेल की उद्या आमदारकीच्या निकालापेक्षा सुद्धा मी स्वतःला धन्य ह्या गोष्टीला मानतो की दहा वर्ष आपल्याकडे काय नसताना सुद्धा जी माणसं आपल्या बरोबर राहिली ती खऱ्या अर्थानं निष्ठावंत माणसं आहेत. आणि म्हणून आज इंदापूर तालुक्याची एक वेगळी ताकद निर्माण झाली. आज मला सगळ्यांचे फोन येत आहेत, तुम्ही त्याचा अर्थ समजून घ्या काय समजून, पण मी काय त्यांना कुणालाही त्या ठिकाणी होकार दिलेला नाही. मी भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांचे माझे व्यक्तिगत संबंध चांगले आहेत, त्यांची माझी व्यक्तिगत मैत्री चांगली आहे. मी त्यांनाही भेटणार आहे की बाबा जी चर्चा लोकसभेच्या निवडणुकीला झाली आणि तुम्ही इंदापूरला येऊन काय बोलला, तुम्ही इंदापूरला येऊन बोलून गेल्यानंतर मागच्या आठ दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी यात्रा आली का जत्रा आली काय मला माहित नाही, ती आल्यानंतर तिथे काय बोलले ते? हा काय महायुतीमधला धर्म आहे का? अजून जागा वाटप व्हायचंय, जागा कोणती कुणाला मिळायची याची चर्चा अजून व्हायची. हे हा अधिकार महायुतीमधल्या एका पक्षाला दिला कसं काय? मी अजितदादांनाही जाहीरपणाने प्रश्न विचारतो की तुम्ही इंदापूरला येऊन काय सांगितलं की इंदापूरचा राजकीय निर्णय देवेंद्र फडणवीस जो घेतील तो निर्णय मी मान्य करणार, हा माझा जाहीर शब्द. बोलले का नाही ते? मग आता ते बोललेले असताना तुम्ही इंदापूरला येऊन तिथं जाहीर कसं काय केलं?
परवा आमचे प्रांत अध्यक्षांचे एक स्टेटमेंट आलं. ठीक आहे, आता जे ज्येष्ठ नेते आहेत, पक्षाचे अध्यक्ष आहेत, ते कोणत्या अँगलनी बोलले मला माहित नाही, पण आज आम्ही अशी कोणत्या प्रकारची भूमिका घेतलेली नसताना किंवा कुठलं वक्तव्य आम्ही केलेलं नसताना तुम्ही या पद्धतीच्या भूमिका जर मांडायला लागला तर साहजिकच आहे इंदापूर तालुक्यातल्या सामान्य माणसांच्या भावना, सामान्य माणसांची जी तळमळ आहे, सामान्य माणसांच्या मनामध्ये जे एक घर करून बसलेलं आहे, हे त्यांना दुखवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? ह्या ह्या गोष्टी चांगल्या नाहीत. निर्णय काय व्हायचा ते होईल पुढं, पण अशा पद्धतीने जर घटना घडत असतील, मी आपल्याला अभिमानानं सांगतो, माझं महादेवाकडे तोंड आहे. हर्षवर्धन पाटील आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सहन करेल पण अपमान सहन करणार नाही. तो अभिमानानं आपल्याला पुढच्या काळामध्ये जायचंय का नाही हा खरा सवाल आपल्याला ह्या माध्यमातून घ्यायचा आहे. म्हणून तुम्ही ठरवा काय करायचं.